मार्ग सापडेल, कोण्या वाक्यानं आम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर सापडेल. खऱ्या अर्थानं या सरपंच सेवा संघानं सुंदर असं कार्य हाती घेतलं आणि अवघ्या महाराष्ट्रभरातनं अगदी निवडक निवडक असे सन्माननीय व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित राहिले आणि ज्यांच्यामुळे राहिलेले आहेत अशा या सेवा संघाचे एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आदरणीय बाबासाहेब पाटील पावसे. खरं बघायला गेलं ना, प्रत्येकाला काही ना काहीतरी विशेषत्व नक्कीच आहे, त्याशिवाय तर कोणी आलेला नाही. खऱ्या अर्थानं राजकारण हा माझा विषय नाही आणि त्याकडे कधी जाण्याचा माझा कलही नाही, परंतु कौतुक करताना ना राजकारणी लोकांच्या मुखातनं मी फार कमी ऐकलेलं आहे. इतरांचं कौतुक करावं आणि त्यांना मोठेपण द्यावं याच्यापेक्षा ना मनाचं मोठेपण कोणाजवळ असेल तर आदरणीय बाबासाहेबजी पावसे पाटील यांच्याकडे. इतरांच्या कार्याची दखल घ्यावी आणि त्यांना पाठपुरावा करावा, कारण हा पुरस्कार केवळ एका दिवसाचा, एका तासाचा, काही क्षणांचा नाहीये. इथनं घरी गेल्यानंतर मिळणारी जी ऊर्जा, आदरणीय आमचे नामदेव पाटील गोरडे आल्यापासून जे काही सांगतायत की पुरस्कार नेमका काय आहे, तो कशाला म्हणावा आणि कशा करता दिला जातो. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. आणि अभिमान तेव्हा वाटला होता, एक अहंकार किंवा अभिमान अशा पद्धतीने नाही, पण माझ्याही कामाची पावती जेव्हा मला दिल्लीमध्ये आपल्या महाराष्ट्र भवनमध्ये मिळाली की महाराष्ट्रभरातनं महिला कीर्तनकार म्हणून एक मोटिवेशनल स्पीकर, युथ आयकॉन जो काही दिला जातो तो आपल्या महाराष्ट्रातनं वारकरी संप्रदायातनं केवळ एक महिला म्हणून मला दिला जात होता. आणि अभिमान या गोष्टीचा वाटला की इतक्या राज्यांमधनं, वेगवेगळ्या राज्यांमधनं माणसं येत होती. कधी कधी काय होतं ना, वरच्या लेवलला दखल घेतली जाते पण खालच्या लेवलमध्ये कुठेतरी राहून जातं. आपल्या माणसांनी कौतुक करण्याची जी मजा आहे ना ती इतर ठिकाणी नाही. वरच्या लेवलला किती जाऊ देत, पण आपल्या माणसांनी समजून घेणं आणि नुसतं समजून घेणं नाही तर ही माणसं जाणून घेणं, त्यांना काय हवं काय नको हे शोधणं, ते बघणं, त्याच्यावरती काम करणं. रेनवॉटर हार्वेस्टिंग किंवा शेतीचा असणारा पोत, अशा अनेक गोष्टी आम्हाला शाळेमध्ये शिकवल्या गेल्या, पण शाळेतलं शिक्षण कुठेतरी कामामध्ये उतरवणं हे जर कोणाला खऱ्या अर्थानं जमलं असेल आणि त्या कामाचीही उंची वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील. म्हटलं प्रत्येकाचा एक वेगळा लहेजा असतो, वागण्याचा, बोलण्याचा, दिसण्याचा, पण हा माणूस आलाय आणि बसलाय, किती साधेपणा असावा. आणि ह्या वागण्यातला साधेपणा खऱ्या अर्थानं मनावरती बिंबवावा असाच आहे. तुम्ही आम्ही शिकावं ना असं खूप बरेच जण येतात, बोलतात, कधी कुणाच्या दिसण्यावर जाऊ नका, कधी कुणाच्या कपड्यावर जाऊ नका. काय सांगावं, येतो कोणाचं व्यक्तिमत्व काय दाखवून जाईल. भगवंतानं दिलेलं देणं आहे, सोपं नाही. तुम्ही सगळेजण सरपंच आहात, मोठमोठ्या पदांवर आहात, आपल्याला का मिळालंय?
भगवंतानं का द्यावं? महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राच्या बाहेरचा प्रदेश बघितलाय, भरपूर माणसं बघितलीत, 12 प्रकारच्या भाषा बोलता येत आहेत, राज्य बघितलीत, गावाच्या गावं बघितलीत. मगाशी जुन्नर तालुक्यातलं दादांनी पारनेर तालुक्यातल्या गावाचं वर्णन केलं, अशी कितीतरी गावं बघितली. कीर्तनाला उभं राहिल्यानंतर मला त्रास व्हायला लागला तर मेडिकलमधनं गोळी आणायची तर 10 किलोमीटरपर्यंत मेडिकल नव्हतं. अशी कितीतरी गावं आपल्याकडे अजूनही आहेत आणि अशा गावांमध्ये आपल्याला काम करायला मिळतंय तर भगवंतानं खरंच काहीतरी देणं आपल्याला मिळवून दिलंय. कुणाच्या तरी मदतीला येणं याच्यापेक्षा मोठं पुण्य नाही. तहानलेल्याच्या पोटाला पाणी, अन्न देणं याच्यासारखं सुख नाही. समाधानामध्ये सुख आहे ना, मग ते समाधान कुणाचं कशात आहे? मला मिळालेल्या गुणाचं चीज जर मला या व्यासपीठावर आल्यानंतर करता येत असेल, त्याचं कौतुक होत असेल तर निश्चित होऊ द्यावं आणि इतरांचंही करावं. खऱ्या अर्थानं मला बोलायला संधी दिली आणि वारकरी संप्रदायाच्या पायंडा असल्याप्रमाणे जसं ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी अगदी साध्या काम करणाऱ्या शेतमजुरापासनं, शेतकऱ्यापासनं अगदी कितीतरी जणांना ब्रह्मज्ञानाचाही उपदेश झालेल्यांना सुद्धाही उपदेश करावं असे ज्ञानोबारायांचे, तुकोबारायांचे अभंग ओव्या आपल्याजवळ आहेत. एक तरी ओवी आचरणामध्ये यावी, एक तरी ओवी अनुभवावी. पूर्वी कथा असायच्या गावागावांमध्ये, आता बऱ्यापैकी सप्ताह असतात. पूर्वी गल्लीत एखादा कथावाचक असायचा आणि ऐकायला येणारी 7-8 मंडळी असायची, पण ते ऐकणाऱ्यांमध्ये कुठेतरी आपलेपणा असायचा. पण आता व्यासपीठासमोर कितीतरी खुर्च्या असू देत, कितीतरी माणसं असू देत, ऐकणारे कमी झालेत, बोलणारे खूप आहेत. ऐकता आलं पाहिजे समोरचं काय बोलतोय, शिकण्यासारखं खूप आहे. आणि आणखी एक गोष्ट मला पेरे पाटलांची आवडलेली, आपण लोकांना सांगायला जातो ना कधी कधी, हे करू नका ते करू नका, काय असतं लोकांचं, लोक म्हणतात बाई तुमच्यापेक्षा जास्त पावकाळे आम्ही पाहिलेत, पाहिले असतील, पण आता आम्ही असे माणसं, आम्ही उन्हाळ्यात पावसाळी बघून आलोय. लोकांना ना सरळ नाही सांगायचं का हे करू नका ते करू नका, ते करायचं कुठे ते सांगा ना. थुंकू नका, हे मी रील ऐकलेली की लोकांना तुम्ही सांगता इथं थुंकू नका तिथं थुंकू नका, अरे पण कुठं थुंका, नैसर्गिक आहे ना, थुंकणारच आहे तो कुठेतरी. तर त्याच्यासाठी त्या बेसिंगची सोय करणं म्हणजे किती कल्पक गोष्टी आहेत हे शोधण्याचं काम करणं. आणि खऱ्या अर्थाने हे सगळं इथं आल्यानंतर शिकायला मिळतं. आमचे बंडूदादा पाठक सरांसारखे बरीचशी मंडळी आहेत. आता नामोल्लेख करावा अशी बऱ्यापैकी मंडळी ओळखीची आहे, काही मलाही ओळखतात, सगळ्यांचा नामोल्लेख शक्य नाही, पण तरी व्यासपीठानं संधी दिली आणि एवढा वेळ बोलून जमेल तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला, तरी नेहमीप्रमाणे काही चुकीचा शब्द गेला असेल तर त्यासाठी क्षमा असेल. धन्यवाद.
धन्यवाद ताई. खऱ्या अर्थानं.